Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
प्रभागातील महिलांसाठी आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती करणार. प्रभाग नऊ मधून काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार समरीन कुरेशी असून प्रभागातील मूलभूत विकासाकडे लक्ष देणार. तसेच प्रभागातील महिलांसाठी आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती करून देणार. रस्ते, लाईट, पाणी याचे सुनियोजन करून प्रभागातील नागरिकांना कुठलाच त्रास होणार नाही यावर भर देणार. काँग्रेस पक्षाच्या विकासाची दृष्टी ठेवून काम करत राहणार. कुठलाही भेदभाव न करता गुंडशाही तथा दडपशाही प्रभागात होऊ देणार नाही. प्रभाग हा शहराच्या नकाशावर एक उत्तम प्रभाग म्हणून झळकवण्याचा माझा प्रयत्न राहील. घरबसल्या महिलांना उद्योग निर्मिती, प्रभागातील स्वच्छता हाच माझा अजेंडा असेल, असे समरीन कुरेशी यांनी म्हटलेलं आहे.
काय विजन असणार आहे तुमच्याकडे?
मेरा जो विजन है वो सब में ज़्यादा ये है कि यहाँ पर जो पानी आता है और जो रात में पानी आता है, तो अपना ज़्यादा करके ये होगा कि जो रात में जो लेडीज़ को रात में उठकर पानी भरना पड़ता है, तो वो टाइमिंग अपन थोड़ा सा चेंज करेंगे। और जो रास्ते का काम है, खारवाड़ी के आप रास्ते देखेंगे तो पूरे रास्ते खराब है, तो वो रास्ते का काम करेंगे और युवाओं के लिए नौकरी करेंगे। और सबसे स्पेशल बात, खास बात बोलेंगे तो जो महिलाएं बाहर नहीं निकलती तो उनके लिए हम घर घर बूती काम देखेंगे। उनके लिए ज़्यादा करके जो घर बैठे बैठे काम की योजना है वो शुरू करेंगे इंशाल्लाह। जैसे होगा प्रोग्रेस करने की कोशिश करेंगे। और जो विजन है वो युवाओं को लेकर करना है। और हम देख रहे हैं कि जो उम्मीदवार बैठे हुए एकदम, तो वो उन लोगों का क्या है, ज़्यादा करके गुंडाशाही, पैसे दिखाना, पैसे के बल पर लोगों को रैली में बुलाना, तो ये सब गलत है। अभी हमने परसों देखा इनकी फॉर्म भरने की रैली थी, तो इन लोगों ने किसका इस्तेमाल किए, पी सी एम सी के बसों का इस्तेमाल किए। तो ये गलत बात है कि आप बड़े पदों पर है, इसका मतलब ये नहीं कि आप आ, सरकारी यंत्र का इस्तेमाल करेंगे और अपने लिए यूज करेंगे, तो ये गलत बात है। उसी की तरह ज़्यादा टिप्पणी वगैरह करना नहीं है, यही बताना है कि विजन मेरा ये है कि ज़्यादा करके अपना जो नौ नंबर का प्रभाग है उसमें से विकास होना है। और विकास मोदी वाला विकास नहीं है, ये कांग्रेस वाला विकास है जो राहुल गांधी ने कहा है कि सबको जोड़ कर चलना है। और भारत जोड़ो यात्रा का विजन ही यही था कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब एक साथ लेकर चलना है। अभी हम देख रहे हैं कि बी जे पी ने एक मुस्लिम उम्मीदवार दिया, तो इनका हिंदुत्व कहाँ गया? ये बी जे पी लोग जो हिंदू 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 कर कर चलते, तो यहाँ पर फायदे के लिए उन्होंने वोट बांटने के लिए एक मुस्लिम उम्मीदवार दिए, तो ये हम देख सकते हैं। उसी तरीके से राष्ट्रवादी कांग्रेस के जो वोट है, बाकी दूसरी पार्टी के वोट है, ये सारे बी जे पी को जाने वाले, फायदा वहां होने वाला है। इसलिए इस वजह से इन लोगों की अलायंस हो रही है, फिर नहीं हो रही है, ये सब नाटक जो चल रही है ये सब जनता को मालूम है। आज देख रहे हैं कि कांग्रेस अकेली चल रही है, तो किस लिए कि इनको ये जो गुंडाशाही है इन लोगों के साथ जाना ही नहीं है ना, इनको एक सेकुलर तौर पर चलना है और उसी के उसी को लेकर हमें संविधान को लेकर चलना है और संविधान के मुताबिक जो हमारे लॉज है उसके हिसाब से हमें काम करना है। और नौ नंबर प्रभाग में हम उसी तरीके से काम करेंगे और इंशाअल्लाह इंशाअल्लाह ताला हम पूरे पैनल को लाने की कोशिश करेंगे। धन्यवाद।
काय सांगाल एकंदरीत नऊ मध्ये तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक उमेदवार, आज तुम्ही काँग्रेस पार्टीकडून लढत आहात, काय अ, म्हणून तुम्हाला लोकांनी मतदान करावं?
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा गुरु. गेले तीस वर्ष मी इथे प्रॅक्टिस करते आहे. पन्नास वर्षाचं आमचं वास्तव्य आहे वास्तुद्योग आणि ह्या आपल्या नऊ नंबर प्रभागामध्ये. तर माझं जे विजन आहे की मला असं वाटतं की प्रभागाला आपल्याला विकास फक्त विकास न करता किंवा वॉटर मीटर गटरच्या पलीकडे देखील नगरसेवकांची जी कामं आहेत त्या नगरसेवकांच्या कामावर आपण जास्तीत जास्त आपण ह्या वेळेला लक्ष देणार आहोत. आताच्या आताच्या ज्या समस्या आहेत म्हणजे ट्रॅफिकची खूप जास्त समस्या आहे, त्या ट्रॅफिकच्या समस्येवर आपण तोडगा काढणार आहोत. अर्बन ह्याच्या नावाखाली, अर्बन शहर किंवा अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली जे काय आता रस्त्याचं अरुंदीकरण केलंय, अनधिकृत बांध बांधकाम म्हणा, जे काय आता डेव्हलपमेंटचे रिडेव्हलपमेंटचे जे आता राडरोडा सुरू आहे, त्यामुळे सगळे रस्ते अरुंद झालेले आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिकची समस्या, संध्याकाळी जो कंटिन्युअस हॉर्नने हॉर्नने जे ध्वनी प्रदूषण होतंय त्या प्रदूषणावर आपण काय करू शकतो, उपाय काय देऊ शकतो. मग आपण एक वॉकिंग प्लाझा करू शकतो, त्यासाठी आपण व्यवस्थित त्यांना वेगळं वेगळी जागा देऊ शकतो जेणेकरून ते लोकांना अडथळा होणार नाही. अशा पद्धतीने आपण नवीन नवीन त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट, आपण फीडर बस सेवा चालू करायचा प्रयत्न करू आणि फीडर बस सेवा ही खूप उपयोगी येईल, कारण मेट्रोची कनेक्टिव्हिटी त्याला होईल. त्यामुळे आपल्या सर्वसामान्य सगळ्या आणि नऊ नंबर प्रभाग असा आहे की तो तिथे सगळ्या प्रकारचे लोक आहेत, म्हणजे अगदी उच्च मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय, झोपडपट्टी आहेत. तर झोपडपट्ट्यांसाठी पण या सगळ्यामध्ये जर आपण या समस्यांवर जर विचार केला तर नक्कीच तोडगा निघू शकतो. आणि युवकांना मी सांगेल, व्यसनमुक्तीवर आम्ही नक्कीच काम करणार आहोत. आता जरी राजकारणात आपल्याला दिसतंय की बाटली आणि बिर्याणी अशी दिली जाते, तर ज्या प्रकारे काही कुठली संस्कृती आपण देतो त्याच्यामुळे बेरोजगारी वाढतेच आहे. तर व्यसनमुक्तीवर काम करून नक्कीच त्याचा उपयोग तरुणांना होणार आहे, तरुणांना रोजगार मिळणार आहे. आणि आत्ता जी लाडकी बहीण हे योजनावर आता त्यांनी काय केलं की तीन महिना लाडकी बहिणीचं त्यांनी हे दिले नाहीये, दिली नाहीये आणि त्याबरोबर निवडणुकीच्या एक तीन चार दिवस आधी ते तीन महिन्याचं लाडकी बहीण योजनेचं टाकतील. मला सगळ्या महिलांना आव्हान करायचं की ही हे सगळे पैसे कुठून येतात? सामाजिक न्याय विभागातनं हे पैसे आपल्याकडे डायव्हर्ट केले जातात. सामाजिक न्याय विभाग हा आपल्या सगळ्या तरुणांना शिक्षणासाठी आपल्या सगळ्या मागासवर्गीयांच्या ह्याच्यातनं आलेला आहे तो. तर त्यासाठी तुमच्या लक्षात आलं पाहिजे की तुमचाच घास काढून तुमच्या म्हणजे एक एक भाकरीचा तुकडा काढून तुम्हाला दिलेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्ही जोपर्यंत ह्याला तुम्ही नकार देत नाही तोपर्यंत आपल्याला सुधारणा होणार नाही. आपले युवक बेरोजगार होतील, आपले युवक व्यसनी होतील आणि ह्या ह्या सगळ्या करता आपण महिला लाडकी बहीण जबाबदार होणार आहेत. तुमचे पुरुष घरामध्ये बेरोजगार पडलेत, त्याच्यावर काय तोडगा निघणार, त्याच्यावर सरकार काय करतंय, तर ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. आणि युवकांना मी हे सांगणार आहे की तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या जगामध्ये आहात, तुम्ही दुसऱ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नाहीत. कोणाला वाटतंय तुम्हाला कोणी मसिहा येणार आहे आणि तुमचं दुःख दूर करणार आहे, असं नाही होणार आहे. तुमचं स्वप्न तुमच्या हातात आहे आणि जे कोणी तुमच्या स्वप्नपूर्तीला मदत करतंय त्याच्या पाठीशी राहा. म्हणून मी सांगते की आज तुम्ही इथे कुणाची वोट बँक नाही आहात, तर कुणाचे ड्रीम बॉक्स आहात स्वतःचे. त्यामुळे आपले ड्रीम कसं पूर्ण करायचंय, आपली प्रगती कशी करायची हे बघा. मी डॉक्टर मनीषा कडू एक सामान्य कुटुंबातनं आलेली आहे. दापोडीमध्ये एक म्युन्सिपाल्टी शाळेतनं शिकून, शिक्षण हा एकच पर्याय आहे, तो तुम्हाला पुढे घेऊन जाईल. Education is a surest, safest and easiest way towards a success.
प्रत्येक टपरीवाला आमदार होत नाही, प्रत्येक सचिन तेंडुलकर होत नाही किंवा प्रत्येक अमिताभ बच्चन होत नाही, पण प्रत्येक घरामध्ये एक मनीषा गरुड तयार नक्की होईल एज्युकेशनच्या मार्फत. त्यामुळे हे मी लोकांपर्यंत घेऊन जाणार आहे.
अ, मी जे आज प्रभागात निवडणूक लढवतो, प्रभाग क्रमांक नऊ, ज्याच्यामध्ये साधारणपणे आपण पाहायला गेलं गांधीनगर, खराळवाडी किंवा विठ्ठलनगर, यशवंतनगर यासारखा स्लम एरिया येतो. माझ्या स्वतःचा जन्म जो आहे गांधीनगर सारख्या झोपडपट्टीत झालाय. माझे वडील आजही रिक्षा चालवतात. त्याच रिक्षा चाल चालकाचा मुलगा आज एवढी मोठी झेप घेतोय. त्याच रिक्षाच्या बळावर माझ्या वडिलांनी, माझ्या आई वडिलांनी माझ्या शिक्षण घडवलं, माझ्या भावा बहिणीचं शिक्षण घडवलं आणि या शिक्षणाच्या माध्यमातून आज मी एवढी मोठी झेप घेऊ शकतोय. मी इतक्या मोठ्या आज आपण पाहिलं की या प्रभागात जो माझ्या विरोधात निवडणूक लढवतोय तो सिद्धार्थ बनसोडे नावाचा आपल्या इथल्या पिंपरीचे आमदार असणारे अण्णा बनसोडेंचा चिरंजीव. मग कुठेतरी असं वाटतं की अं, म्हणजे तुमच्याकडं पैसा आहे, तुमच्याकडं ताकद आहे, तुमच्याकडे यंत्रणा आहे, म्हणून तुम्ही चिंचवडमध्ये राहत असताना प्रभाग नऊ जो बघायला गेलं तुमच्या मतदारसंघात आहे, कुणी कुठेही निवडणूक लढू शकतो, परंतु प्रभाग नऊ मध्ये तुम्ही राहत नसताना सुद्धा तुम्ही या प्रभागामध्ये येत आहे. तुम्ही इथं आतल्या आमचे जे काही कार्यकर्ते आहेत स्थानिक, त्यांच्यावर कुठेतरी अतिक्रमण करताय आणि आमच्यावर तुमचा उमेदवार लादला जातोय, अशा पद्धतीची एक भावना सर्वसामान्यांमध्ये इथे निर्माण झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर माझ्या गांधीनगर खराळवाडी या भागाला मागच्या अठरा वर्षापासून प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. शेवटचे नगरसेवक आमच्या इथं गांधीनगरमधून झाले, ते होते स्वर्गीय लक्ष्मणजी गायकवाड. त्याच्यानंतर कुठलाही लोकप्रतिनिधी आमच्या भागाला लाभलेला नाहीये. आमच्या भागाकडं ती झोपडपट्टी असल्यानं उद्या भविष्यात तिथे एक मोठा एस आर एचा प्रोजेक्ट होऊ शकतो, त्याच्यातून आपल्याला एक मोठ्या चांगला मलिदा लाटता येईल, मलिदा खाता येईल, अशा पद्धतीची भावना ठेवून प्रत्येकाचा डोळा त्या एस आर एवर आहे. आणि याच भावनेतून कुठेतरी बाहेरचा व्यक्ती येऊन आमच्या इथं निवडणूक लढवतोय, परंतु तिथली जनता जी आहे, आमची गांधीनगर खराळवाडी या प्रभागातली जनता जी आहे ती सुज्ञ आहे आणि अशा पद्धतीचा लादलेला कुठलाही उमेदवार ती सहन करणार नाहीत. आणि इथला लागणारा जो निकाल असेल तो नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राला एक धक्कादायक निकाल असेल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.